Hello dear student, welcome back in Free Class YouTube channel. In this video, we are going to start very interesting chapter of your 8th standard English syllabus. The name of the chapter is A Heroine of the Sea. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता आठवीमधील एक महत्त्वपूर्ण आणि मजेदार असा एक चॅप्टर अभ्यासणार आहोत. चॅप्टरचं नाव आहे A Heroine of the Sea, म्हणजेच सागराची नायिका. चला तर मग जास्त वेळ न लावता लगेचच या चॅप्टरला सुरुवात करूयात. Around the rocky coast of England stand many lonely lighthouses. इंग्लंडच्या खडकाळ समुद्रकिनाऱ्याभोवती अनेक एक एकटे दीपस्तंभ उभे आहेत. रॉकी कॉस्ट म्हणजे काय, तर खडकाळ समुद्रकिनारे. Their light shining across the sea warn sailors at night of dangerous rock. त्या दीपस्तंभावरील जे काही प्रकाश झोत आहेत, उजेड आहेत, ते रात्रीच्या वेळेस धोकादायक खडकांना इशारा देतात त्या खलाशांना. When they see the light, sailors take their ship far out to sea. आणि ज्या वेळेस ते खलाशी दीपस्तंभावरील उजेड बघतात, प्रकाश झोत बघतात, त्यावेळेस ते आपली बोट, जे बोट आहे ती दूर समुद्र किनाऱ्याच्या दूर असं सागरामध्ये घेऊन जातात. Sometime fierce storm drive ship on to the rock. तर काही वेळेस, फिअर्स म्हणजे काय? भीतीदायक आणि भयंकर. तर काही वेळेस भीतीदायक भयंकर असे वादळ येतात. स्टॉर्म म्हणजे वादळ येतात आणि या वादळांमुळं जो हवा असते, वारा असते, जोरदार वारा असतो, तो त्या शिपला, त्या जहाजांना समुद्राच्या किनाऱ्यावर, त्या खडकाळ किनाऱ्यावर घेऊन येतो. This is the story of brave girl and of a shipwreck on the rock one night in 1838. 1838च्या एका रात्री घडलेली ही एका शूर मुलीची आणि तुटलेल्या जहाजाची गोष्ट आहे. Grace Darling was the daughter of lighthouse keeper. Grace Darling ही एका दीपस्तंभ राखणदाराची मुलगी होती. She had lived all her life in lonely lighthouses far away from town and cities. तिने आपले सारे आयुष्य गाव आणि शहरापासून एकाकी दीपस्तंभामध्ये घालवले होते. There was not even a village near their home. त्यांच्या घराजवळ एकही गाव नव्हतं. Their nearest neighbour were a many miles away. म्हणजे त्यांच्या जवळचे जे काही शेजारी होते ते कित्येक मैल दूर अंतरावर होते.
But Grace father was a wise and educated man who brought up his children very carefully. पण ग्रेसचे जे वडील होते ते खूप हुशार आणि सुशिक्षित होते. त्यांनी आपल्या मुलांना अतिशय काळजीपूर्वक वाढवले होते. Grace and her brother and sister were all taught to read and write. Grace आणि तिचे जे भाऊ आणि बहीण होते त्यांना वाचता आणि लिहिता येता होतं. Their father also taught them to be honest, brave and unselfish. त्यांच्या वडिलांनी त्यांना प्रामाणिकपणा, ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिकपणा, ब्रेव म्हणजे शूर, निर्भय आणि अनसेल्फिश म्हणजे निस्वार्थीपणा यांचे धडे दिले होते. कशाप्रमाणे प्रामाणिक राहायला पाहिजे, निर्भय राहायला पाहिजे आणि निस्वार्थी राहायला पाहिजे, या गोष्टीचे धडे ग्रेसच्या वडिलांनी त्या भावंडांना दिले होते. When Grace was 10 year old, the family went to live in the Longstone Lighthouse. ज्यावेळेस ग्रेस 10 वर्षाची झाली, त्यावेळेस ग्रेसचे संपूर्ण कुटुंब लॉंगस्टोन दीपस्तंभामध्ये राहायला गेली. Their new home was on some wild island near the east coast of England. इंग्लंडच्या पूर्व किनाऱ्यावर कोणत्या एका निर्जन बेटावर त्यांचे नवीन घर होते. The Darling children grew up here. डार्लिंगची मुले त्या ठिकाणीच मोठी झाली. When they were older, they left their lonely home one by one and found work in the cities. ज्यावेळेस ते मोठी झाली, त्यावेळेस एक एक करून शहरात काम शोधण्यासाठी ते मुले एक एक करून निघून गेली, घराच्या बाहेर पडली. ॲट लास्ट, आणि शेवटी, all of them had left the lighthouse except Grace. सगळेजण दीपस्तंभ सोडून बाहेरगावी गेले, ग्रेस सोडून, who stayed at home to help her mother and father. Grace फक्त त्या ठिकाणी एकटी थांबली होती, कारण तिला तिच्या आईवडिलांना मदत करायची होती. She had not grown up very tall. ती खूप उंच वाढली नव्हती. She was only little woman. तर ती कशी होती? लहान खुरीच होती. Not at all like her father, who was more than 6 feet tall. ती तिच्या वडिलांप्रमाणे दिसत नव्हती, कारण तिचे वडील 6 फुटापेक्षा जास्त उंच होते. On the night of September 6, 1838, a terrible storm was blowing. 6 September 1838च्या त्या रात्री एक भयंकर असं वादळ घोंगावत होतं, वाहत होतं. Grace was used to storm. पण ग्रेसला त्या वादळांची सवय होती, कारण ती नेहमी कुठे राहायची? लाईट हाऊसेसमध्येच. त्यावेळेस समुद्रामध्ये खूप सारे वादळ यायची, त्याच्यामुळे तिला वादळांची सवय होती. She herself was warm and safe in the big hall lighthouse. ती आता स्वतः त्या मोठ्या दीपस्तंभामध्ये आरामात आणि सुरक्षित होती. But she was always unhappy about poor sailors who were at sea in the storm. पण तिला नेहमीच वादळात सापडलेल्या समुद्रामध्ये जे बिचारे खलाशी आहेत त्यांच्याबद्दल वाईट वाटायचे. She did not know the terrible things was happening that night. तर त्या रात्री काय ती अतिशय भयंकर असं घडणार आहे त्याची तिला कल्पना नव्हती. That night a ship was wrecked upon the rock. त्या रात्री एक जहाज खडकावर आदळून फुटून गेले. Grace and her parents did not hear the sound of the crash. Grace आणि तिच्या आईवडिलांना त्या धडकेचा आवाज ऐकू आला नाही. The noise of the wind and the waves was too loud. तर वाऱ्याचा आणि लाटांचा आवाज इतका प्रचंड होता की त्यांना त्या लाटांचा आणि वाऱ्याच्या आवाजाशिवाय काहीच ऐकू येत नव्हतं. They could not hear anything else. त्यांना वाऱ्याच्या आणि लाटांच्या आवाजाशिवाय कुठलंच काही ऐकू येत नव्हतं. But a ship called Forsyre had hit the rock a mile away from the lighthouse. पण फॉरशायर नावाचे एक गलबत दीपस्तंभापासून मैलभर अंतरावरच खडकावर आपटले होते. Most of the passengers were drowned. त्या जहाजातील बरेचसे पॅसेंजर बुडाले होते. But nine men and women were able to climb on to a rock. पण पुरुष आणि स्त्रिया मिळून नऊ जण मात्र खडकावर चढू शकले होते. The wind nearly blew them into the sea. पण वाऱ्याने त्यांना समुद्रात जवळपास फेकलेच होते. As they clung to the bare rock. पण ते कसे बसे खडकावर लटकून उभे राहिले होते. In the distance they saw a warm light of the lighthouse. काहीतरी दूर अंतरावर थोड्याशा त्यांनी उबदार दिवा बघितला. But of course their shouts and screams were not heard. पण त्यांच्या आरोळ्या आणि किंकाळ्या तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हत्या. All night they clung there in the storm. ते रात्रभर तसेच त्या वादळामध्ये खडकाला लटकून धरून राहिले होते. The next morning at 6 o'clock Grace was dressing. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता ग्रेस तयार होत होती. She looked out of her window and saw the storm was still blowing. तिने खिडकीतून बाहेर पाहिले तर अजूनही वादळ घोंगावत होते. Suddenly she stopped. अचानक ती थबकली. Wasn't there something on the distant rock? दूरवरच्या खडकावर काहीतरी दिसत आहे असं तिला वाटलं.
Calling her father, तिनं तिच्या वडिलांना बोलवलं. She looking again, आणि पुन्हा त्या खडकाकडं बघत राहिली. Yes, there were certainly people clinging on to the rocks. नक्कीच त्या ठिकाणी काही माणसे खडकावर लटकलेली होती. क्लिंगिंग म्हणजे काय? लटकणे. But they were half under the sea. पण ती जी माणसं होती ती अर्धी समुद्रामध्ये बुडालेली होती. We must rescue them before they are drowned. आपण ते लोक बुडवायच्या आधी त्यांना वाचवलं पाहिजे, असं शी क्राईड, ती ओरडली. We must do something. Will you ever sleep again, father, if they died? तर ती तिच्या वडिलांना म्हणाली की आपण काहीतरी करायला पाहिजे, ते मरण्याच्या अगोदर आपण त्यांना रेस्क्यू म्हणजे वाचवलं पाहिजे आणि जर ते पूर्ण माणसं मेले तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कधी शांत झोपू शकाल का, असं ती तिच्या वडिलांना विचारत होती. William Darling was a brave old man. William Darling हे एक शूर गृहस्थ होते. But he shook his head. पण त्यांनी त्यांची डोके हलवले आणि "It is helpless," he said. आणि ते म्हणाले, आता काही उपयोग होणार नाही. We can do nothing. आपण काहीही करू शकत नाही. How can I row a boat by myself through these waves? मी कशा प्रकारे एवढ्या मोठ्या लाटांमधून बोट माझी वलवत नेऊ? If only I had another man here to help me. आणि जर माझ्यासोबत इथे कोणी माणूस असला असता, पुरुष असला असता माझ्या मदतीला, तर मी नक्कीच आपली बोट त्या माणसांपर्यंत नेली असती आणि त्या माणसांना वाचवलं असतं. "I can help you, father," cried Grace. त्यावेळेस ग्रेस म्हणाली, मी तुम्हाला मदत करीन बाबा. I can row a boat as well as any man. मी एखाद्या पुरुष माणसा इतकीच नाव मला वलवता येते. कॅन्ट I? तर मला येत नाही का? I am small, but I am strong. तर ती ग्रेस म्हणते की मी लहान आहे, पण मी कसे आहे? मजबूत आहे, कणखर आहे. You and I have often rowed together. आपण अनेकदा दोघांनी मिळून बोट वलवली आहे. We can reach those unfortunate people. तर आपण दोघं जण बोट वलवून त्या दुर्दैवी लोकांपर्यंत पोहोचू शकू. Mrs. Darling was with her husband and daughter at the window. Mrs Darling ह्या तिच्या वडील, मिसेस डार्लिंग ह्या तिच्या मुलगी आणि हजबंडसोबत, पतीसोबत त्या दरवाजापाशी उभ्या होत्या. She exclaimed, त्यांनी ओरडल्या, How will it this have How will it help those poor people if you are drowned? त्या ओरडल्या की तुम्ही बुडालात तर त्या बिचाऱ्या लोकांना कशी मदत करसाल, कशी मदत होणार? You can not row in this storm. एवढ्या मोठ्या वादळामध्ये तुम्ही तुमची बोट वलवू शकणार नाही. Do not try. असा प्रयत्नसुद्धा करू नका. आणि a girl like you, Grace, आणि ती ग्रेसला म्हणाली की तुझ्यासारखी मुलगी, छोटी मुलगी, can not do a man's job. तर तुझ्यासारखी छोटी मुलगी एका पुरुषाप्रमाणे काम करू शकणार नाही. Let us pray for them. आपण फक्त त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात. Husband, God will help them perhaps, but we can not. देव कदाचित त्यांना मदत करू शकतो, पण आपण त्यांना मदत करू शकत नाही. Grace was determined. पण ग्रेस कशी होती? ठाम होती. डिटरमाइंड म्हणजे एखाद्या निश्चयावर ठाम असणे. ग्रेस ठाम होती. However, she argued until last her father agreed. वडील जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत ती वाद घालत राहिली. Poor Mrs. Darling, with a heavy heart, helped them to get the boat out. She watched and prayed as they set off. बिचाऱ्या मिसेस डार्लिंग, जड अंतकरणांनी त्यांनी त्यांची बोट घराच्या बाहेर काढण्यामध्ये मदत केली आणि त्यांच्याकडे ती तशीच बघत प्रार्थना करत उभं राहिली. Anyone who has seen a storm at sea can imagine that journey. ज्यांनी कुणी समुद्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रकारचं वादळ बघितले असेल त्यांनीच यांच्या प्रवासाची कल्पना करू शकतात. The boat went up and down over waves as high as hills. पर्वता एवढ्या उंच उसळणाऱ्या लाटांबरोबर ती नाव वर खाली होत होती. Sometimes it stood on one end, sometimes on the other end. काही वेळेस ती एका टोकावर तर कधी कधी ती दुसऱ्या टोकावर उभी राहत होती. It went up, up to the top of a wave and then down, down into a great valley between the waves. एकदा ती एका लाटेच्या वरच्या टोकापर्यंत तर कधी मधी ती लाटांमधल्या खोल दरीतून खाली येत राहिली. Every time they went down, the boat near went under the water. प्रत्येक वेळी बोटीने खाली येताना ते जवळजवळ पाण्याच्या खाली जात होते. But little by little, pulling with all their strength on oars, they came nearer the rock. पण हळूहळू सगळी ताकद लावून ते वलवत खडकाच्या जवळ जाऊन पोहोचले. The wind and the rain were so strong that Grace could not see the Men and women clinging to the rock. पण वाऱ्याचा आणि पावसाचा जोर एवढा मोठा होता की ग्रेसला खडकाला लटकलेले ते पुरुष आणि स्त्रिया दिसू शकत नव्हते. She only heard their cries for help. ती फक्त ऐकत होती त्यांचे आवाज, त्यांच्या किंचाळ्या, मदतीसाठी ते आवाज करत होते, तेवढंच तिला ऐकू येत होतं. She needed all her strength to hold on to the oars, which was bigger than herself. तिच्यापेक्षा आकाराने मोठे असलेले वल्वे पकडून ठेवण्यासाठी तिला तिची सर्व शक्ती पणाला लावावी लागत होती. At last they came close to the rock. William Darling was able to jump on to the rock while Grace all alone. अखेर ते खडकापाशी येऊन पोहोचले आणि विलियम डार्लिंग यांनी खडकावर उडी मारली. Held the two men into the boat. आणि त्याच्यानंतर ग्रेसला एकटीने दोन माणसांना बोटीवर धरून ठेवले होते. The two sailors from the wrecked ship were able to row. आणि त्या तुटलेल्या जहाजावर दोन खलाशी असे होते ज्यांना बोट वलवता येत होती. They helped the Darling during the long journey back to the lighthouse. आणि त्यांनी डार्लिंगना परत दीपस्तंभाकडे जाण्यासाठी मोठ्या मोठ्या प्रवासात त्यांनी बोट वलायला मदत केली. Then Grace and the three women get out. त्याच्यानंतर ग्रेस आणि जे उरलेल्या तीन महिला होत्या त्या बाहेर आल्या. Old William Darling and the two sailors rowed back across the dangerous sea to rescue the four men still on the rock. आणि त्यावेळेस त्याच्यानंतर जे वयस्क विलियम डार्लिंग होते आणि दुसरे दोघ जण ज्यांना बोट वलवता येत होती, ते तिघ जण मिळून त्या बिचाऱ्या दुसऱ्या चार माणसांना, जे की खडकावर आणखी आतापर्यंत लटकून होते, त्यांना वाचवण्यासाठी पुन्हा तेवढ्या भयानक अशा वादळामध्ये त्या खडकाकडे निघाले. Grace did not have any time to rest now. ग्रेसला आता विश्रांतीसाठी अजिबातच वेळ नव्हता. All that day she was busy helping her mother to warm and feed the rescued passenger. पूर्ण दिवस ती सुटका केलेल्या प्रवाशांना आराम देण्यासाठी, उबदार ठेवण्यासाठी आणि खाऊ घालण्यासाठी आईसोबत व्यस्त होती, आईला मदत करत होती. After several days, the passengers were able to return to their home in England. काही दिवसाच्या नंतर, अनेक दिवसाच्या नंतर इंग्लंडला आपल्या घरी परत जाऊ शकले असे काही ते पॅसेंजर्स होते ज्यांची सुटका ग्रेस आणि त्यांचे तिच्या वडिलांनी केली होती. They told the story of the brave girl and her father to their families and friends. सुटका झालेले जे माणसं होते त्यांनी ग्रेस आणि तिच्या वडिलांची ही गोष्ट सांगितली आणि suddenly Grace Darling and her father were famous.
अचानकपणे ग्रेस आणि तिचे वडील प्रसिद्ध झाले. The story of their heroism was told in the newspaper. आणि त्यांची जी शौर्याची कथा होती ती वर्तमानपत्रामध्ये छापून आली. Money was raised to help all the lighthouse keepers in their dangerous, lonely lives. जे काही दीपस्तंभ रखवालदार आहेत, एकाकी आणि धोकादायक जीवनामध्ये ते राहतात, अशा लोकांना सुधारण्यासाठी तेथील सरकारने मदत निधी उभारला. Grace and her father were given a special reward for their heroism. Grace आणि तिच्या वडिलांना त्यांच्या शौर्यासाठी एक विशेष प्रकारचा पुरस्कार देण्यात आला. Poor Grace did not live long after the rescue. बिचारी ग्रेस त्या सुटकेच्या घटनानंतर जास्त काळ जगू शकली नाही. She died at the age of 27. ती वयाच्या 27व्या वर्षी मरण पावली. But she still remembered for her unselfish courage. तिच्या निस्वार्थी धैर्यासाठी आजही लोक तिचे स्मरण करतात. She risked her own life for others. तिनं दुसऱ्याच्या जीवनासाठी, दुसऱ्या लोकांसाठी, इतरांसाठी स्वतःचे आयुष्य धोक्यात घातले होते. तर अशा प्रकारे विल्यम डार्लिंग यांनी त्यांच्या मुलांना चांगल्या पद्धतीची शिकवण देऊन आपल्या जीवाची पर्वा न करता एका छोट्याशा मुलीला सोबत घेऊन या शूर ग्रेसला आणि त्यांनी स्वतःचं जीवनाचा कुठल्याही पर्वा न करता इतरांचे जीवन वाचवण्याचा एवढा धाडसी असा प्रयत्न केला होता. अशा प्रकारची ही गोष्ट या ठिकाणी संपली. तर तुम्हाला आपल्या या फ्री क्लास यूट्यूब चॅनलवरचे शैक्षणिक व्हिडिओ जर आवडत असतील तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओ बघून व्हिडिओला लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना, तुमचे जे काही मित्रमैत्रिणी आहेत शाळेत, त्यांना हा आपले व्हिडिओ शेअर नक्की करायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद. Thank you.